सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. शिवस्वराज्य दिन 6 जून रोजी राज्यात सर्वत्र साजरा केला जातो. त्याचप्रमाणे तडवळे, तालुका खटाव येथे ग्रामपंचायतीच्या वतीने शिवस्वराज्य दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवस्वराज्य गुढीचे उपसरपंच पुष्पाताई मदने यांनी पूजन केले, तर यावेळी सरपंच प्रतिनिधी बाळासो खाडे गुरुजी, अमोल साबळे नेते, बाळासो पवार माजी उपसरपंच, श्रीरंग माळवे, तात्यासो बनसोडे सर, धनंजय पाटोळे, धनंजय उंबाशे, शिवाजी पाटोळे, सत्यवान पाटील, पोपट सापकर, हनुमान साबळे, मुकुटराव साबळे, ज्योतिराम पाटोळे, काशीनाथ पाटोळे, दादा शिंदे व ग्रामपंचायत लिपिक जे. के. काळे उपस्थित होते.
छत्रपती शिवराय हे आपल्या महाराष्ट्राचे नाही तर अखंड भारताचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांच्यामुळं आज महाराष्ट्र ओळखला जातो. म्हणून हा दिन आपण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करतोय. आज आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्या ग्रामपंचायतच्या नूतन उपसरपंच सन्माननीय पुष्पाताई मदने यांच्या हस्ते आपण आज श्रीफळ वाढवून हा दिन अगदी उत्साहात साजरा करतोय. या दिनानिमित्त अखंड महाराष्ट्रभर मोठमोठ्या प्रकारचे कार्यक्रम आज आयोजित केलेले आहेत. गुढी उभारून हा आनंद आपण सर्वांनी या ठिकाणी व्यक्त करण्याचा मानस महाराष्ट्र शासनाचा आहे आणि तो आपण आज आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं साजरा करतोय. या दिनाचं सर्वांना, सर्व ग्रामस्थांना ग्रामपंचायत तडवळेच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा करूया. आणि आज आपण एक या शिवस्वराज्य दिनानिमित्त सर्वांनी एक शपथ घेऊया. मी पुढं म्हणतो, बाकीच्यांनी माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना आणि कार्याला आदराने वाहिणारा आहे. मी आज स्वराज्याची आणि स्वातंत्र्याची शपथ घेतो. मी माझ्या देशासाठी आणि माझ्या लोकांच्या कल्याणासाठी नेहमीच तत्पर राहीन. मी अन्याय आणि अत्याचाराला विरोध करेन आणि नेहमीच सत्य आणि न्यायाच्या मार्गावर चालत राहीन. मी माझ्या देशाचे रक्षण करेन आणि त्याचे वैभव वाढवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहीन. Thank you.
जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी जे. के. काळे.